एकीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पाहतायत, तर दुसरीकडे त्यांच्याच काँग्रेसचे नेते त्यांच्यावर गंभीर आरोप करतायत. महाविकास आघाडी सरकारमध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि पुढे घडलेल्या घटनांमुळे हाती आलेली सत्ता गेली. ज्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी एवढ्या उठाठेवी केल्या त्याची जबाबदारीही नीट सांभाळता येत नाहीये.
काँग्रेसमध्ये नाना पटोले विरुद्ध नितीन राऊत हा वाद समोर आलाय.
काँग्रेसमधला वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे. आत्ताचा वाद हा नाना पटोले वर्सेस बाळासाहेब थोरात आहे.
सुनील केदार आणि नाना पटोले यांच्यामधील ही गटबाजी असल्याचं समोर आलं आहे.
आज नाना पटोले प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे तुमच्याबाबत बोलले.
जो साधा पक्ष सांभाळू शकत नाही तो राज्य काय सांभाळणार? काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनीही पटोलेंच्या कारभाराला कंटाळून भाजपची वाट धरली. स्वतःला ग्रेट समजत कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घ्यायला यांना लाज वाटत नाही. ही झाली प्रोफेशनल कारकीर्द. बाकी पर्सनल गोष्टींचा तर आम्ही उल्लेखही करणार नाही. शौकीन नानांच्या तऱ्हा सोशल माध्यमातून तर झळकतच असतात. अशा या नानांच्या नाना कळा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही यांना किती सहन करू शकाल, विचार करा.
मुंगेरी लाल के हसीन सपने.